जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनो तुमचं मनापासून स्वागत. सखीनो, कैरीचा सीझन आहे की नाही? कैरीचा सीझन आहे म्हटल्यानंतर कैरीचे तर पदार्थ व्हायलाच पाहिजे. तर सखीनो, उन्हाळा आणि कैरी याची सिरीज आपण चालू केलेली आहे. तर आज आपण बनवणार आहोत कैरीची खट्टी मिठी चटपटी अशी कँडी. तर आपण साहित्य बघूया. अर्धा किलो कैरी घेतलेली आहे, पिठी साखर अर्धा किलो साखर, चवीसाठी मीठ, हे आहे लाल मीठ, त्याच्यानंतर हिंग, चाट मसाला, जिरे पावडर आणि ही आहे थोडीशी लाल तिखट काश्मीरी पावडर. तर आपण काय करणार, पहिला कैरीची साल काढून घेणार आहोत. आपण आता कैरीची साल काढणार आहे. आधी शेंडा काढून घेऊया आणि पिलरच्या साहाय्याने ना अशी साल काढून घ्यायची. एकदम फटाफट निघते आणि लवकर होतं आणि जास्त कैरी येत नाही बघा त्याच्यामध्ये ना, जास्त अशी कैरी नाही येत. पिलरनी काढल्यावर सालच निघते नुसती. आपण आता सगळ्या कैरीची साल काढून घेऊया. कैरीची बघा सगळी साल काढून झालेली आहे. आता आपण याचे तुकडे करून घेऊया. तुकडे करताना बघा एक कोळी निघते ना अशी याच्यामध्ये, ती काढायची आणि पूर्ण असे तुकडे करून घ्यायचे. याच्यामध्ये थोडा आंबा पिकलेला असेल तरी चालतो, थोडा कच्चा असेल तरी चालतो, एकदम कच्ची कैरी पण चालते, कारण आपण हे सगळं शिजवणारच आहोत. तर आपण आता असे सगळे तुकडे करून घेऊया. आपल्या फोडी करून झालेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. याची बारीक ना आपण पेस्ट करून घेणार आहोत. मऊ बारीक अशी पेस्ट झालेली आहे, आपण आता ती काढून घेऊया. आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता काय करायचं, आपण पहिल्यांदा एक दोन चमचे तूप घालायचं. तूप घालण्याची दोन कारण आहेत, एक तर चकाकी येते आणि खाली चिकटत नाही. मग आपण ही पेस्ट त्याच्यात घालून घेणार आहोत. आणि पेस्ट आहे ना थोडं बारीक गॅस, जास्त मोठा नाही आणि जास्त बारीक नाही, मीडियम मध्ये घ्यायचा आणि शिजवून घ्यायची अशी. जास्त वेळ लागत नाही, पाच ते दहा मिनिटात ही शिजून होते व्यवस्थित. तर आपण शिजवून घेऊया. आपण जो कैरीचा गर काढून घेतलेला की नाही, तर त्याच्यामध्ये थोडासा हिरवा कलर घालणार आहोत, कारण का तर त्याचा रंग हिरवा छान येण्यासाठी कँडी केल्यानंतर, तर तो घालून घेऊया. हे बघा, कलर टाकल्यामुळे कसा थोडा हिरवा कलर आला. आणि काय आता आपण ना त्याच्यामध्ये पाणी जे होतं कैरीमध्ये ते आपण शिजवल्यामुळे सुकल्या गेलेलं, एक दहा मिनिटं आपल्याला शिजवायला लागला. तर बघा घट्ट झाले की नाही. तर त्याच्यामध्ये आता आपण साखर घालणार आहोत. अर्धा किलो असेल तर चारशे ग्रॅम साखर घ्या, कारण त्याच्यामध्ये कोळी पण निघते. आणि गोड तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही अर्धा किलो घ्या.
आता साखर विरघळेपर्यंत आपण शिजून घेऊया. हे बघा, कैरीचा गर आणि साखर आता पूर्णपणे एकजीव झाले आणि मस्त घट्ट झाले, आता शिजले. आता फक्त याला एक पाच मिनिटं शिजवायचे, पण त्याच्या आधी आपण काय करणार आहोत, आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर हे आहे लाल मीठ, जे उसाच्या रसामध्ये किंवा आपण चाटमध्ये खातो की नाही ते मीठ आहे. याच्याने कसं एक जरा खट्टा मिठ्ठा पण एक येतो. त्याच्यानंतर हिंग, हिंगामुळे जास्त चव छान येते त्याच्यामध्ये, म्हणून हिंग. आता ते चवीनुसार आहे. हा, एक चमचा मी घातलेला आहे. आणि आपलं साधं मीठ थोडंसं घालायचं, थोडंसं साधं मीठ. हा आहे चाट मसाला. चाट मसाला पण एक चमचा घालूया, कारण जरा खट्टी मिट्टी थोडंसं नमकीन असं लागलं पाहिजे की नाही, म्हणून चाट मसाला. आणि हे आहे जिरा पावडर, याच्यात तर भयंकर जास्त स्वाद मस्त येतो याच्यात, म्हणून दोन चमचे जिरा पावडर आणि थोडंसं हे काश्मीरी पावडर घालणार आहोत. एकदम म्हणजे जरा तिखट अशी थोडीशी चव यायला पाहिजे की आंबट गोड खारट तिखट, मग थोडीशी आपण काश्मीरी पावडर घेतली. आता हे तुमच्या आवडीनुसार आहे सगळ्या पावडरी घालणं. आणि ह्याला आता मिक्स करूया आणि एक पाच मिनिटं शिजवून घेऊया त्याला. काय सुगंध येतोय बघायला. हे बघा, आपल्या कैरीचा आहे की नाही गटागट तयार झालंय. त्याला गटागट पण बोलतात आणि कैरीची कँडी सुद्धा बोलतात. तर एकदम छान झाली. आता ही ओळखायची कशी झाली ती, बरोबर ना, आपल्याला कसं कळणार ती झाली. आता बघा, याच्यामध्ये साखरेचा पाक आहे तो पण झालेला आहे, साखरेचा पाक आहे तो पण व्यवस्थित त्याच्यात मिक्स झालाय. कैरीचा रस जो होता तो पण शिजला गेलेला आहे व्यवस्थित आणि जरा पण पडत नाहीये, म्हणजे पूर्ण ते व्यवस्थित शिजले. आपण आता एका भांड्यामध्ये काढून थंड करायला ठेवूया आणि नंतर याच्या गोळ्या करूया. तर चला,
आता थंड झालेला आहे आणि याचे गोळे करून घेणार आहोत, पण ते हाताला चिकटू नये म्हणून आपण तूप लावून घेणार आहोत. हे बघा, असं घ्यायचं मिश्रण आणि हाताला दाबून दाबून असं गोल करायचं, म्हणजे व्यवस्थित आपला गोळा होतो. आणि आता आपण असं सर्व गोळे करून घेऊया.
सखीनो बघा, आपले सगळे गोळे छानसे तयार झालेले आहेत. आपली कँडी तयार आहे. पण त्या कँडीची आणखीन टेस्ट वाढवण्यासाठी आपण पिठी साखरमध्ये घोळून घेऊया. तर चला, आधी पिठी साखर घ्यायची, चांगली फोडून घ्यायची ती व्यवस्थित, चाळून घेतली मी. हे बघा, एकदम सुटसुटीत अशी झाली आहे की नाही. आता त्याच्यात काय करायचे, गोळ्या आहेत ना असे गोल करायचे आणि याच्यात टाकायचे. झाली की नाही आपली कँडी तयार. आता आपण असे सगळ्या करून घेऊया. हे बघा, मस्तपैकी साखरेमध्ये घोळून झालेले आहेत सगळे छानपैकी. तर आता आपण हे दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊया.
आता मी तुम्हाला एक सांगते, जेव्हा आपण प्रवासात जातो तर त्यावेळेस कसं होतं, आपल्याला मळमळ लागत होतं किंवा तोंडामध्ये आंबट पाणी आल्यासारखं होतं, तर त्यावेळेस अशी ही कँडी खाल्ली ना तर खरोखर ही किंवा आवळा कँडी तर आपल्याला मळमळणे फार कमी होतं, किंवा लिंबू. तर सखीनं आपण खाऊन बघूया. तर सखीनं मला माझ्या बालपणाची आणि शाळेची आठवण झाली. तर सखीनं ही कँडी जी बनवली ना ती वर्ष दोन वर्ष खराब होत नाही, कारण आपण त्याला व्यवस्थित शिजून घेतलेलं आहे आणि वर्ष दोन वर्ष छान टिकते ती. तुम्ही अशी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा, आणि तुमच्याकडे काही असे नवीन पदार्थ असतील तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर सखीनं तुमचा सपोर्ट आहे ना म्हणून हे चॅनल पुढे जातंय, तुम्ही असा सपोर्ट करत राहा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.